महाराष्ट्राचं राजकारण आता थेट चौंडीला गेले. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची ऐतिहासिक बैठक थेट आता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मभूमीत पार पडली आणि फडणवीस सरकारनं थेट 5520 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच काय, तर विकासाच्या नावावर साक्षात अहिल्यादेवींचा आशीर्वादच होय. यामध्ये मुलींसाठी स्वतंत्र ITI, Dhangar विद्यार्थ्यांसाठी खास शाळा, तुळजापूर मंदिरासाठी तब्बल 1865 कोटींचा निधी आणि हो, चित्रपट सुद्धा येतोय, तोही बहुभाषिक, थेट पुण्यश्लोकांच्या जीवनावर आधारित. तसेच अहिल्यादेवींनी कधी काही ज्या जलाशय, कुंड आणि विहिरी उभारल्या होत्या त्या आता नव्याने जिवंत होणार आहेत. 19 विहिरी, 6 कुंड आणि 34 जलाशय सरकार यांना दुरुस्त करून नव्याने जिवंत करत आहे. तसेच परकीयांच्या आक्रमणात जी श्रद्धास्थान उद्ध्वस्त झाली त्यांचं पुनर्जीवन फडणवीस सरकार करतंय. तुळजापूर, अष्टविनायक, त्र्यंबकेश्वर, माहूरगड सगळं काही डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये आहे. आणि हो, अहिल्यानगरला नवीन गव्हर्नमेंट मेडिकल सुद्धा येते. हे सगळं खरंय. आणि या सगळ्यात अजून एक भन्नाट गोष्ट म्हणजे महिला सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान. सरकार म्हणतं, अहिल्यादेवींनी जे सुरू केलं ते आता आम्ही पेट्रोल टाकून अजून वेग देणार आहोत. अहिल्यादेवींवरती चित्रपट येणार आहे, बहुभाषिक, प्रभावी आणि ऐतिहासिक. अहिल्यादेवींचा सन्मान, त्यांची प्रेरणा आता थेट मोठ्या स्क्रीनवर आपल्याला दिसणार आहे. अशातच धनगर समाजासाठी यशवंत योजना, 10,000 विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश आणि गुणवत्ताधारक मुलांसाठी वसतिगृहाची सोय देखील. म्हणजेच एकीकडे डाक तिकीट, दुसरीकडे प्रेरणागीत आणि मध्ये सरकारचा स्पष्ट संदेश, आम्ही पुण्यश्लोकांच्या पावलावर पाऊल टाकून चालतोय, पण पाऊल आमचे त्यांच्यासारखेच दमदार आहे असं म्हणत. सरकारच्या योजना सर्वसामान्य लोकांना नक्कीच फायद्याच्या ठरतील. मित्र, हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.